शेतीप्रधान आपला देश, पण शेती करणारी माध्यमं आता कमी झाली. प्रत्येकाला वाटतं चार पैसे टाकून वस्तू मिळाव्यात, कष्ट कमी व्हावेत. पूर्वी किचनमध्ये एखादी लेडीज जर आली चुकून तरी घरात असणाऱ्या गृहिणीचा पकड व्हायची. आता घरात बाहेरची लेडीज येऊन स्वयंपाक करते. काय बदलत गेला सगळं. मग आता तुम्हाला हे जे AI system इथून पुढं ह्या गोष्टी वाढत जातात सगळ्या त्या. तर यामध्ये तुम्ही निरोगी कसं राहाल, तुमच्या कुटुंबावर जे अटॅक होणार ते थांबवता कशी येतील किंवा तुम्हाला समजणार कसं की तो व्हायरस बाहेर येतोय म्हणून, तुला काय करावं लागेल बोला. दोन गोष्टी समजून घ्या. इकडे तुमच्यावर अटॅक कुठला होणार आहे, होतोय ग्लोबल वॉर. जसं की आता हा व्हायरस आला, तुम्हाला गेम्स आल्या है ना, तुमची सगळे डाटा सगळे हॅक. आता तुम्ही समज आधार कार्ड काढलं, पण मध्यंतरी आता 4 दिवसापूर्वी काय आलं, तुमचे अकाउंट सगळे तुम्ही हे करून घ्या, पासवर्ड चेंज करून घ्या, मेल ID बदलून घ्या. हे का आलं सगळं? तुमची बॉडी जी सगळी स्कॅन केलेली आहे ते सगळी स्कॅन केलेले डाटा चोरला गेला, म्हणून चेंज करा, व्हेरिफिकेशन डबल करा, ह्या सगळ्या गोष्टी पुढे आल्या. पण आता असं आपल्याला काय करावं लागेल की या सगळ्याला टक्कर देऊन आपल्याला आपलं कार्य, आपलं घराणं हे वृद्धिंगत करता येईल. आहे का मार्ग तुमच्या कुठला? आणि यातही आपण कर्ज पाणी मागाशी बोललो मी, घरामध्ये एक मत नाही, शेतामध्ये खत नाही, गावामध्ये पत नाही. काय सांगितलं बघा ना, घरामध्ये मत आहे काय का, शेतामध्ये खतं पडतात का त्या पद्धतीनं, गावामध्ये पत आहे का? तुम्ही आता कोणा म्हणलं बाबा पैसे दे, गॅरंटर पाहिजे त्यासाठी, तुमची गॅरंटी संपली. मग काय करावं लागल? तुम्ही मला सांगितलं काल की दादांनी काय केलं, वंदने दादांनी आराखडा तयार केला 36 वर्षामध्ये. कशा करता तो आराखडा तयार केला? भविष्य काळातल्या कुठल्याही विषयाला त्यातून मार्ग आहे. आराखडा त्यांनी तयार केला. लक्षात आलं का? जसं शाबरी मंत्र निर्माण केले नाथांनी, तो एक आराखडा त्यांनी तयार केला.
शाक्तपंथाचं उच्चाटन केलं, जारण मारण तारण उच्चाटन वशीकरण, पण त्या विद्या गेल्या नाहीयेत. समजून घ्या. मंत्र उच्चाटनाचा अर्थ म्हणजे काय केलं त्यांनी? त्या मंत्राला सोल्युशन काढलं. जारण मारण तारण उच्चाटन वशीकरण ह्या 5 ज्या विद्या आहेत शाक्तांच्या, याला सोल्युशन काढलं. म्हणजे त्या विद्या संपल्या नव्हे, त्या विद्येच्या अटॅकला उपाय काय करायचा, ही शाबरी विद्या. समजून गणित घ्या. जर ते बघा, जर ते संपलं असतं तर आज काही लोकांनी अजून लोक बकरी कापतायत, अजून काही ठिकाणी हत्या होतात. तुम्ही टीव्हीला बघता, पेपरला बघता, ह्या गोष्टी बघता का नाही तुम्ही?
बरोबर.
म्हणजे ते थांबलंय का?
संपवलं.
शाक्तांचं उच्चाटन केलं म्हणजे काय केलं तर त्याचं सोल्युशन काढलं. विषय समजतोय का? मग आज तुम्हाला आता हे काही बळी बळी ह्या प्रकार इथं आलाच नाही. आता पहिला एक तो ग्लोबल वॉर तुमच्या आला, माइंड अटॅक, आणि हा फिजिकली अटॅक. आता काय करायचं ह्या ठिकाणी? तर क्रमशः ज्या दीक्षा 8 आहेत, ह्या प्रत्येक दीक्षा ह्या प्रत्येक साधकानं घेणं त्याचं जन्मसिद्ध अधिकार आहे. वाक्य समजून माझा घ्या. मी कर्तव्य शब्द वापरत नाहीये, कर्तव्य म्हणजे ते कर्तव्य करणं तर न करू, पण जन्मसिद्ध अधिकार तो आहे की ह्या 8 दीक्षा प्रत्येकापाशी पाहिजेत. आणि तुम्ही जेव्हा कारण महाकारण दीक्षेपर्यंत जाल तेव्हा तुम्ही AIशी टक्कर देऊ शकाल, तोपर्यंत नाही. काय कळलं?
AI समोर सोल्युशन आहे, फक्त तुम्ही तिथपर्यंत जायला.
तुम्ही कारण दीक्षेपर्यंत जोपर्यंत जात नाही, बघा ना, उमगले जन्माचे कारण धरिले सद्गुरु साई चरण. आता हा सिम्बॉल आपण डोक्यात घ्यायचा. जन्माचे कारण म्हणजे ते AIचं पण जन्माचे कारण असू शकतं ना.
अनेक संकट असतात.
एखादा AI जर दुष्टवृत्तीचा तयार केला गेला तर ते दुष्टवृत्ती काय आहे, जन्माचे कारण, ते कोण सांगू शकल? कारण दीक्षा. मग तिथं तुम्ही म्हणला मी 1.25 लाख बाबांचा मंत्र म्हणतोय, माझं हे व्हावं निवारण तर होईल का? होणार नाही. जसं कछवा छाप अगरबत्ती पहिल्यांदा जेव्हा निघाली त्यातलं रसायन आणि आता निघता आत्ताचं रसायन फरक आहे का नाही? कारण मच्छर हुशार झाले हो, विष पचवायची ताकद त्यांच्यात आली, बरोबर ना? तसं तुम्ही तुमच्यापाशी आज ते यंत्रणा आहे, कुठली? कारण शक्ती, महाकारण शक्ती.
उपासना.
माणसाला निर्माण करण्याचं कारण कारणविद्या, कारणशक्ती. माणसाने निर्माण केलेल्या वस्तूंचं कारण कारणविद्या, कारणशक्ती. सिस्टीम तीच आहे, फॉर्म्युला तोच आहे. मग आपण जर म्हटलं मला साधनेला वेळ मिळत नाही, तर तुम्ही दीक्षा पुढच्या कशा घेणार? म्हणून मी सांगितलं मगाशी की ही आरती साधना ह्या नुसत्या ऐकायच्या नाही, म्हणायच्या नाही, जगायच्या त्या पद्धतीनं आपल्याला. गुरुंनी काय दिलंय आपल्याला? अगाध असं ज्ञान, अगाध असं शक्ती. जीवनात त्याचा आपल्याला वापर करता आला पाहिजे. आता काय करावं लागेल तुम्हाला ह्या AI मध्ये? जी चीप तयार केली जाते AIला, चीप असते प्रत्येकाला, चीप राहणार त्याला. त्या चीपमध्ये काय डाटा घातलाय तो तुम्हाला कारण शक्तीद्वारे डिलीट करावा लागेल. संपला विषय. सोपं आहे का नाही?
आत्मसात केलं पाहिजे ना.
बघा, ब्रेन आहे आपला, ब्रेन है ना, सांगितलंय बुद्धी है ना, बुद्धी बुद्धी किती माध्यम आहे? हां, 16 माध्यम बुद्धी. पुढचं माध्यम कुठलं?
मन.
त्या पुढचं माध्यम कुठलं?
चित्त.
त्या पुढचं माध्यम कुठलं?
अहंकार.
चित्त. हा जो प्रकार आहे, चित्त हे यंत्राला येऊ शकत नाही. तुम्ही मन यंत्राला देऊ शकाल. काय सांगतोय? देऊ शकाल, पण चित्त तुम्ही यंत्राला देऊ शकत नाही, कारण चित्त हे ईश्वरी देण आहे. मन हे तुमच्या बॉडीतलं आहे. मनाची व्याप्ती किती आहे? 3 लोकांची आहे. भूभुवा स्वाहा. मनाची व्याप्ती किती आहे? ती त्रिलोक व्यापले मनानं. पण चित्त हे तुमच्या हातातलं नाही आहे, ते ईश्वरी देण आहे. आणि त्यात कारण दीक्षा समाविष्ट आहे चित्तामध्ये. म्हणून वाक्य आहे, चित्ती असू द्यावे समाधान. मानवानं यंत्र जे तयार केलं ते बुद्धीनं केलं, ती 16वे माध्यम झालं है ना. बुद्धी मनाच्या सारखं व्हावं म्हणून, मनाला पटावं म्हणून. मग एक मनाला वाटलं एखाद्यावर अन्याय करावा, मनाला वाटू शकतं ना, मग अन्याय करता करेल. मनाला वाटलं चांगलं करावं, चांगलं करता करेल. दोन्ही गोष्टी त्यामध्ये आहेत. पण मनाच्या पुढं कारक तो चित्ताच आहे.
चित्ताच्या पुढे कार्यकर्तृत्व कशात झालं? अहंकार आहे, अहम आकार. 19 माध्यम, देवा दासा विसावा भक्ता विसावा. 21वा माध्यम सेवा, 20 माध्यम भक्त, 21वा माध्यम सेवा. लक्षात आलं का? 22वा माध्यम दास्यत्व. तिथं परत काय काय होतं? नवविधा भक्ती. थांबत नाही प्रवास, चालू आहे. म्हणजे अगाध तवलीला. तर कारण दीक्षा जी आहे ती जोपर्यंत तुमच्या बॉडीमध्ये तुम्ही घेत नाही तोपर्यंत तुम्ही अशा विषयांना थांबवू शकणार नाही. जिनं तुम्हाला जन्माला घातलं तीच कारण दीक्षा आहे. उभं जन्माचे कारण, तुम्ही बाबांच्या कार्यात आला हे तुमच्या जन्माचं कारण आहे. धैर्य सद्गुरू साई चरण. काय कळतंय? कळतंय का? समजतंय का? वर्ण जातंय, समजतंय ना? तुम्ही मानवानं कितीही यंत्र तयार बघा, पाचव्या सेमिनारला बाबांचा संचार दादा जेव्हा झाला पाचव्या सेमिनारला, तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की भविष्य काळामध्ये यंत्र माणसाला खाणार आहे.
मशीनमध्ये मनुष्य.
काय सांगितलं होतं? आणि ती सुरुवात कुठे झाली? हे मोबाईलवर सुरुवात झाली तुमच्या, बघा टीव्हीवर सुरुवात झाली. नाकात घालताय का तोंडात घालते कळ तयार नाही. कार्टून बघताय, पोरगे पण बघतोय, बाप पण बघतोय. पूर्वी कार्टून नेटवर्क होतं ना फार, आता बरेच प्रकार त्या सुद्धा आले. छोटा भीम आला है ना, आणि काय आलं वेगवेगळं. बघा पोरं जेव्हा अन्न ग्रहण करतात तुम्ही तेव्हा बघा ना, तुमच्या त्याच्यावर डिश असते, डिश. मेंदू कुठे गेला? यंत्रात. हे सांगितलं कोणी? बाबांनी पाचव्या सेमिनार सांगून टाकलं होतं, मेंदू यंत्रात जाणार. ते चाललंय. पोरगा ऐकत नाही यायचं का तर ते अल्ट्रा व्हायलेट रेज डोळे कॅच करून आत घेत आहेत आणि बॉडीत पण जातात अन्नाद्वारे. म्हणून जेवताना टीव्ही बघायचा नाही, पण बायकाला टीव्ही लागतो. काय सांगा बरं, दमले मी आता काम करून. हे सगळं स्लो पॉयझन आहे. काय? Slow poison.
विषय समजतोय का? तुमच्या शाळेचे शिक्षण दिलं जातं त्याला म्हणतात कंत्राटी शिक्षण. काय म्हणतात? 35 मिनिटाच्या तासाला किंवा 45 मिनिटाच्या तासाला पगार असतो, है ना? तिथं ज्ञान विकलं जातं. हे शिक्षण कसं आहे? अंत नाही, अनंत शिक्षण आहे. अनंत शिक्षण, ह्याची व्हॅल्यूच होऊ शकत नाही. सोपं डोक्यात गणित घ्या. माणसानं जो AI system तयार केली ते माणसासारखी तयार केली. म्हणजे परमेश्वरानं माणसाला जे तयार केलं ते परमेश्वरासारखं तयार केलं. मनुष्य हा परमेश्वराचं प्रतिबिंब आहे आणि माणसानं प्रतिबिंब स्वतःचं तयार AI मध्ये घातलं. विषय कळतोय का? ज्या ठिकाणी ह्या सिद्धता नसतील तिथं काय होणार? माणसं खाली जाणार. म्हणजे एका आजारात नवीन भर पडणार. 10 कुटुंबामागं एका कुटुंबामध्ये आत्ता मनोरुग्ण तयार झालेत. बघा तुम्ही, 10 कुटुंबामागे एका कुटुंबात. पूर्वी जसा आजीबाईचा बटवा होता तसा आता कपाळात गोळ्या सगळ्या झाल्यात. डोकं दुखण्याची गोळी, पोट दुखण्याची गोळी, झोप येत नाही म्हणून गोळी, भूक लागत नाही म्हणून गोळी, करमत नाही म्हणून गोळी, सुरू झाले सगळं. आता सगळं रसायन तयार झालं. सगळं काय तयार झालं? वाईट विचार मनात येत आहेत, मृत्यूची इच्छा तयार होते म्हणून ती होऊ नये म्हणून गोळी. काय विचार झाला बघा ना. इतका मनुष्य काय झाला? विकृत झाला. काय झाला? असंवेदनशील झाला. झाला का नाही झाला? मग तुम्हाला पहिल्यांदा काय करावं लागेल? 12 वर्ष पीठाची सेवा करावी लागेल, घरची नव्हे. 12 वर्ष पीठाची सेवा आठवड्यात एकदा किमान केली पाहिजे. मग काय होईल? उपासना दीक्षा तुमची पॉवरफुल होईल, तयार होईल. घरी सेवा करून का उपयोग होत नाही सांगा बरं मल्हारी? घरी सेवा करून का उपयोग होत नाही? कुठं बरं जातो मिनटं. घरी सेवा करून आणि पीठात सेवा करणं फरक काय आहे?
ते रेज असतात जे पिठात ते घरी नसतात.
कसे काय नसतात?
तेवढे पॉझिटिव्ह.
नेमकी घडी नाही आहे ना जी पीठामध्ये आहे ती.
असं काय होतं पण?
तिथं फक्त पॉझिटिव्ह वाईब्स असल्यामुळं विचारसुद्धा पॉझिटिव्ह असतात.
नाही नाही, पॉझिटिव्ह वाईब तिथं का असतात हा प्रश्न माझा आहे.
मठामध्ये तसं नाही आहे.
कोण सांगल?
नियम.
उठा. कसला नियम?
आता फॉर एक्झाम्पल पूजा करायचा नियम म्हणा, आरतीचा नियम म्हणा किंवा
ते तिकडे जरा घे बाबा, कॅमेरा घे. हां, अहो तुम्ही पण उठून उभं राहा, बसू नका.
पूजा करायचा नियम म्हणा.
तुमच्या प्रश्न विचारणार आहे मी. हां
सो प्रत्येक गोष्ट जे काय ज्या माणसाकडे शक्तिपीठ आहे त्याला पण काही नियम लावून दिलेले की त्यांनी काय गोष्टी करायचे, काय गोष्टी नाही करायचे.
हां.
आणि हे जे नियम आहेत हे ज्या लोकांकडे शक्तिपीठ नाही आहे त्यांना पण लागू होतात, पण ते करतील किंवा न करतील ते ऑप्शनल आहे त्याच्यामध्ये.
हे बघा, आता तुम्हाला नियम सगळे माहीत आहेत. माहीत आहे की ब्रश केल्याशिवाय चहा प्यायचा नाही, नियम आहे. बायको दाढ आली तर काय सांगता येत नाही, पिऊ शकता. पण नाही बाबा, तर तुम्ही नॉर्मली नियम पाळणारच आहे का नाही? नियम पाळले म्हणजे शक्ती येते असं नव्हे, नुसत्या एका नियमावर शक्ती येत नाही. मला तरी काय सांगतोय मी तुम्हाला?
एका नियमात शक्ती येत नाही.
आता तुम्ही गुरुमार्गात किती वर्ष आहे?
12 वर्ष.
12 वर्ष आहे. बघा, 12 तप झालं पूर्ण. तुम्ही किती वर्ष आहे?
एक वर्ष.
बरं, तुम्हाला जाणवतंय मल्हारी की घरच्यामध्ये एनर्जीमध्ये फरक आहे आणि पीठाच्या एनर्जी फरक आहे? तुम्हाला जाणवतंय?
हो.
तुम्हाला जाणवतंय का तसं? जाणवत नाही. का जाणवत नाही? तर तुमचा देह अजून तेवढं तयार नाही. फरक आहे ना, देहात फरक पडतो. आता त्यांना जाणवतं म्हणतात, म्हणजे 12 वर्ष होऊन त्यांना जाणवतंय, तरी पण ते काय उत्तर जे मला अपेक्षित आहे ते सांगू शकत नाहीत. उत्तर अपेक्षित काय आहे सांगा बरं. अजून कोण सांगाल का उत्तर? मांडके उठा बरं तुम्ही 2 मिनटं. नाही, कॅमेरा इकडे पण कॅमेरा घे जरा. हां, बोलतो ना.
काय सांगायचं?
काय सांगायचं? रताळ केळ
शक्ती शक्ती जास्त आहे इथे.
कुठं,
शक्तिपीठात शक्ती असल्यामुळं पावित्र्यता असतं.
पण ती का राहते हा प्रश्न माझा आहे.
तसं वातावरण पण तसंच आहे का?
मग तुमच्याकडे वातावरण नुसतं फक्त वरणच आहे का?
शक्तिपीठामध्ये इथं शक्तिपीठामध्ये जाणवते, तिकडं नाही जाणवत.
ठीक आहे, हरकत नाही. तुमचं जास्त मला प्रेम दिसते त्यामुळे जाणवत असेल, काय हरकत नाही. हे बघा, समजून घ्या, ह्यातलं सायंटिफिक रिझन समजून घ्या. तुमच्या घरी जी प्रतिका तुमच्या पूजनामध्ये आहे त्या प्रतिकांच्या पुढं तुमची जी कर्मवलय आहेत त्यात फक्त तुमचा स्वार्थ आहे, तुमचा वैयक्तिक स्वार्थ आहे कुटुंबाचा, की माझ्या इप्सिताकरता, माझ्या स्वार्थाकरता मी ही पूजा करतोय. पीठाची सेवा करताना काय गणित आहे? पीठाची सेवा करताना तुमचा वैयक्तिक स्वार्थ येतच नाही, सर्वांसाठी म्हणून ती सेवा आहे, त्यात तुम्ही एक आहात. विषय कळतोय का?
सर्वांसाठी आहे म्हणून.
सर्वांसाठी ती सेवा आहे ना, त्या सर्वांच्यात तुम्ही एक आहात, मग ती एनर्जी काम करणार, कारण स्वतः करता मागत नाही तुम्ही.
म्हणून ते इतरांसाठी मग तर मग ती आपल्याला एवढीशी मिळते.
मिळते का नाही? घरी काय करतोय आपण? आपलीच भांडी, आपलं साहित्य, आपणच खायचं, सगळं आपणच करायचं ना.
आपण बदलायचं.
मग ती एनर्जी तयार नाही होत. स्वार्थी विचार असल्यामुळं एनर्जी क्रिएट होत नाही.
पण घरी पूजाच कशाला करायची?
हां, पॉईंट आहे. नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. सांगतो मग कारण त्याचं काय ते. आता मी तुम्हाला जर म्हणलं तुम्ही रोज पिठावर या, क्रमांक 1, तर तुम्हाला शक्य आहे का? तर नाही. तुमच्या व्यतिरिक्त कुटुंबात माणसं किती आहेत?
चार.
4 माणसं आहेत. तुम्ही समजा आत्ता बागेमध्ये गेला, 4 फुलं आणली, 2 तुम्ही दोघांनी घेतली, 2 मुलांसाठी नेली, तर ती घरी नेल्यानंतर फुलं वापर करतील का नाही? मुलं फुलांचा वापर करतील का नाही करतील? तुम्ही सांगितलं ह्या मुलांना की ह्याचा वास घ्या, हे छान फुलं आहे, तर मुलं वास घेतील का नाही घेतील? पण तुमच्याकरता एकटा करता पण तू कृपा द्यायची का? बाकीच्यांना उपास ठेवायचं घरातल्यांना? ती काय माझी काय कोण नाही आहेत का? ती माझीच माणसं आहेत. तुम्ही पळताय म्हणून तुमच्या पुढचीच कृपा द्यायची हा सिद्धांत नाही होत. जे कुटुंबात येऊ शकत नाहीत, अगदी कुत्रं मांजर सुद्धा त्या कृपेला पात्र आहेत. काय सांगतोय
पण जर तिकडं कृपा येणारच नाहीये ते तुमचं
मी? वाक्य असं कुठं म्हणजे कृपा येणार नाही? तुम्ही म्हणता कृपा येणार नाहीये.
ती आम्हाला जाणवत नाही. ती जी कृपा आहे ती तुम्ही आमच्या
तुम्ही जेव्हा अत्तर स्वतःला अत्तर लावून घेता, तुम्हाला त्या अत्तराचा सुगंध तुमच्या बॉडीला तुम्हाला आहे असं किती वेळ वाटतं?
खरं आहे.
आणि तुम्ही जेव्हा इतर लोकांच्यात जाता तेव्हा काय होतं का?
त्यांना जास्त जाणवतो. नाक वास नाकात.
हा, तुमची नासिका जी आहेत, घ्राणी इंद्रिय जी आहेत, त्या घ्राणी इंद्रियांना ते तो स्मेल एकदा घेतला की तो पुरेसा होतो. परंतु जेव्हा दुसरा संपर्कात येतो तेव्हा त्या घ्राणी इंद्रियांना तो स्मेल आलेला नसतो. नवीन स्मेल आला की त्याला तो अट्रॅक्ट करतो. हे काय सायंटिफिक सगळं कारण आहे. तुम्हाला कृपा कळत नाही म्हणून इतरांना मिळत नाही असं मी म्हणतो कसं?
त्यांना प्रसाद मिळणारच ना.
मी 100% मिळतो.
एक जण करणार तर
अहो साधं गणित घ्या, ज्या वेळेस कोण तो व्यक्ती होता, हिरण्यकश्यप, बरोबर ना? किती वेळा त्याला सांगितलं देव दाखव, देव दाखव, देव दाखव. किती वेळा देव कृपा भगवंताने केली. लक्षात येतंय का? तुम्ही जुन्या गोष्टी समजून घेत नाही याचा अर्थ. भक्त प्रल्हादाला प्रसन्न झाले होते ना विष्णू. हिरण्यकश्यप काय म्हणला?
देव
देव, त्याचे विचार वेगळे होते ना. तो त्या देवतेशी एक कशा म्हणजे प्रेमाने जात नव्हतं समोर तो.
तुम्ही त्या प्रेमाने जावा ना देवतेवर समोर, तुम्ही मुलांना शिकवा ना त्या पद्धतीने. बरं, आज तुमची जेव्हा मुलं हे प्रार्थना करतील, साधना करतील, आरती करतील, त्या मुलांच्या स्वभावामधला फरक आणि इतरांच्या स्वभावामधला फरक असेल का नसेल?
असणार.
याला कृपाच म्हणायची. कृपा म्हणजे काय? धनुष्यबाण देऊन द्यायचा. तुम्ही पीठावर सेवा करताय याचा 100% फरक कुटुंबातल्या लोकांच्या होतो. अहो कुटुंबातल्या लोकांचं काय, त्याच्या त्या त्या आरतीचा आवाज किंवा त्या साधनेचा आवाज ज्याच्या ज्याच्या कानावर जाईल, उपद्रवी प्राणी जरी तुमच्या कुटुंबात असले आसपास तरी घर सोडून निघून जातील. काय सांगितलं?
घर सोडून निघून जातो.
उपद्रवी प्राणी, एखादा साप असेल की बाबा काही नाही, त्या सापाला तिथं तिथं वास्तव्य त्याचं असेल त्या ठिकाणी आणि तुम्ही आरती वगैरे करत असाल तर तो साप तिथं राहणार नाही. त्यांना कळतं प्राण्यांना की हे घर जे आहे हे उपासकाचं घर आहे, इथं मला राहायचा अधिकार नाही. काय सांगतोय? पण आम्हा मानवांना ते कळणं झालंय. कसा विषय कळतोय का? प्राण्यांना सगळं पूर्ण ज्ञान आहे. कुत्र्याला कळतं भूकंप आलेला, बालकावर जर हल्ला होणार असेल का त्या कुटुंबाचा काय आघात होणार असतील तर कुत्री रडतात.
आधी आधी.
हा रडतात ना, माणसाला कळतं का? मग प्राण्यांना जेवढं ज्ञान अक्कल आहे, माणसाला अक्कल आहे का सांगा मला? विषय समजतोय का? 12 वर्ष सेवा पीठाची करायची, ती एनर्जी घरी पास कर होती. त्यामध्ये काय आहे? दीक्षा नंबर 1 आहे उपासना दीक्षा. दुसरी दीक्षा कुठली आहे? नामस्मरण दीक्षा. आता बघा, उपासना दीक्षा जोडली कशाला? भूस्थानी जोडली आहे, नाभिस्थानाला. समजून घ्या, उपासना दीक्षा कशाला जोडली आहे? नाभिस्थानाला. तुमची जेव्हा उपास, आता बघा गणित काय होतं बघा, प्रॅक्टिकली बघा. तुम्हाला उपासना करायला सांगितली का? तुम्ही घरापासून त्या स्थानापर्यंत जाईपर्यंत तुमचं रोजचा आहार बंद झाला, प्रमाण कमी झालं. सकाळ सकाळ भाडा चालू असतो उठल्या उठल्या, बायको म्हणते खावा, म्हणते की नाही, भाडा असतो ना सकाळ उठल्या उठल्या, तो बंद झाला. गुरूंच्याकडे जायचंय, कंट्रोल कशावर आलं? पोटावर कंट्रोल आलं का? पोटावर कंट्रोल आल्यानंतर तयार का त्या ठिकाणचं अन्न थांबलं, रूपांतर कशात झालं? वातात रूपांतर झालं, वात वाढला, तो वायू कुठे जाणार? ब्रह्मरंध्रात जाणार. ब्रह्मरंध्रात ती वायू जेव्हा जातो तेव्हा तुम्ही तिथे उपासना करताय, ती एनर्जी त्यामध्ये कनेक्ट झाली, तुमचं ज्ञान वाढणार. सगळं सायन्स आहे.
तुम्ही जे फरक जाणवतो म्हणता तो फरक म्हणजे काय जाणवला? तुमच्या वायूमध्ये पृथ्वी आप त्याची वायूमध्ये काय आली? शक्ती धारण झाली. इफेक्ट कशावर होणार तो? भू नाभिस्थानावर होणार. म्हणजे पहिली उपासना सिद्ध होणार नाभीची झाली. कंट्रोल काय होणार? भू कंट्रोल होणार, अगतिक विचार कमी होणार. आपण पूर्वी काय पण कचा कचा वचा वसर खात होतो, ते थांबणार. आमची वर्षाला विचारा, मटण म्हणलं की असं तोंडात पाणी सुटायचं तिच्या. आता काय होतंय? गुरुनी मटण कमी करून माया नाव ठोकते रोज. म्हणजे मंत्र कमी असतील पण ठोकणं जास्त असेल. लक्षात आलं का? मी पुन्हा बंधन घातलीत का? तशी काही घातलेली नाहीत. बंधन कोण घालतं? उपासना. काय कळलं?
उपासना
म्हणून पीठाची सेवा आठवड्यात एकदा अपर्णाताई झाली पाहिजे, झालीच पाहिजे. लक्षात आलं का? दुर्गुण निघून जातील. भक्कम काय होईल बघा ना. आहार, निद्रा, भय आणि मैथून. पहिला आहार आहे. काय आहे पहिला? दुसऱ्याच्या खाल्लेल्या अन्नानं त्याचं पाप आपण ग्रहण करतो. काय सांगितलं? तुम्ही ज्याचं अन्न खाता तुमचं सोडून ना आता काही असू देत, त्याचं अन्न खाल्लं की त्याचं पाप तुम्ही ग्रहण करता. हा सिद्धांत आहे. दाखला शिवलीलामृत ग्रंथ, महाशिवपुराण. काय कळलं?
दुसऱ्याचं अन्न खाल्लं की ते
काय सांगा बरं आता ह्याचं सायंटिफिक रिझन सांगा बरं.
ग्रहण करतो.
मी म्हणतो म्हणून मान्य नाही करायचं. मी म्हणतो सूर्य पश्चिमेला उगवतो असं नाही मान्य करायचं.
नाही, त्याच्यात सात्विकता असेल का नाही, कुठल्या विचाराने केले, कुठल्या ह्याने केले, ते पाहायला
अहो सात्विकता नसतीच.
त्यामुळे ते होऊ शकते. त्याचा परिणाम दोष, अन्नाचा दोष.
किती स्त्रिया स्वयंपाक करताना ओम श्री साईनाथाय म्हणून स्वयंपाक करतात? का असं राजाराम तुकाराम एक, राजाराम तुकाराम एक. माझ्या घरात असणाऱ्या सदस्यांना गुरूंच्या लहरी जाव्यात. भाकरी थापायला चालले, ओम श्री साईनाथाय नमः, ओम श्री साईनाथाय नमः. होतंय कधी? याला असा वागतोय, गेलं त्याच मेला कसा वागतोय? असा वागतोय, गेला पोटात मेला त्याच्या. हॉटेलमध्ये जेवायला गेला, त्यांना आंघोळ केली नसती.
कपडे फक्त कुकचे, आतला हुक सगळा नुसताच. हा, आणि काल तयार केलेलं नासकवणी असतं आणि ते आज करून घालतं खायला.
गरम करून.
आपण काय म्हणतो, हा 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 काय चव लागते. थोडासा वरण आणखी जर मुलामा टाकला तरी आपल्याला काय वाटत नाही.
मसाला वाटून ठेवलेलाच असतो, तोच वापरतात.
मग घरी आल्यानंतर जर फॅटी लिव्हर झालं तर दोष कुणाचा? घडते का नाही सांगा तुम्ही मला. मग अन्नावर संपूर्ण देह अवलंबून आहे. तुम्ही स्त्रिया सांगा मला तुम्ही आज की तुम्ही उत्तप्पा खाता है ना, डोसा खाता, हे पीठ तयार इन्स्टंट तयार होतं का? मग
फर्मेंटेशन करायचं.
हा, मग साधं गणित आहे. आणि गोड लागतंय का, चव चांगली लागते का? मग ते घरची ही अवस्था आहे, बाहेरची अवस्था काय असेल? आजाराचं मूळ अन्न आहे बाबांनो. काय सांगतोय? दूषित अन्न हे आजाराचं मूळ आहे. काय सांगतोय?
दूषित अन्न.
दूषित अन्न हे आजाराचं मूळ आहे. आणि एकदा आजार जडला की तो कधी निघून जाईल निघ सांगता येत नाही, कारण आजार इतका प्रेम करतो माणसावर, इतका प्रेम कोणच करत नाही. काय व्यास, बरोबर ना? जितका आजार प्रेम करतो अपर्णाताई, तितकं कोण नाही करणार तुमच्यावर प्रेम. त्यामुळे काय करा बघा की अर्धी गोळी खाऊ येते बीपीची मला. साखर सम्राट, शुगर आहे, चिमट सुद्धा खाऊ शकत नाही. कोण आहे? साखर सम्राट. पुन्हा मागणं पोती घरी येतील, उपयोग काय त्याचा?